भाजप हायकमांडकडून कोंडी आणि शिंदे थेट पोचले ते दरेगावी. महाराष्ट्राचं राजकारण कधी बदलेल आणि कोणता नेता कुठं जाईल हे सांगता येत नाही. शिंदे not reachable झाले होते, महाराष्ट्रात सत्तांतर झालं होतं. आता प्रेशर टाकला जातोय शिंदेंवर आणि शिंदे प्रेशर टाकायला लागलेत भाजपवर, अशी स्थिती झाली. मात्र शिंदे असं का करतात त्याची चार प्रमुख कारण आहेत. पहिलं कारण, मुख्यमंत्रीपद मिळणार नाही हे समजल्यावर गृहमंत्रीपदावर दावा आणि अर्थ खात्यावर सुद्धा दावा ठोकलाय, कारण अर्थ खातं Ajit pawar स्वतःकडे ठेवणार आहेत, मात्र ते अर्थ खातं राष्ट्रवादीकडे जाऊ नये अशी शिवसेनेची मागणी आहे. त्यासोबतच जसं फडणवीस यांना गृह खातं देण्यात आलं होतं तसं एकनाथ शिंदेंना DCM सोबत गृह खातं हवंय, त्यामुळे ही मागणी सर्वात पहिली आहे. दुसरी मागणी अशी आहे की अजित पवारांवर वरचढ ठरणं. शिंदेंना माहिती आहे की आपण फडणवीसांना वरचढ ठरू शकत नाही, पण अजित पवारांना वरचढ आपण ठेवायलाच हवं, कारण त्याने मॅनिफेस्टिंग पॉवर म्हणजे जी हातातला कंट्रोल आहे तो अजित पवारांकडे जायला नको हवा. निधी वाटप असू द्या, कमांड असू द्या, फुल कंट्रोल असू द्या सरकारावर, तो शिंदेंकडे असायला हवा, ही शिंदेंची मागणी आहे. शिंदेंच्या चार मंत्र्यांना मंत्रिपद देणार नाही आहे भाजप, वरतून तसं कमांड ठेवला गेलाय आणि तेच रद्द करण्यासाठी त्या चार मंत्र्यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळवण्यासाठी हा दबाव टाकला जातोय. आणि शेवटचं म्हणजे शिंदेंना राजकारणात वर ठरायचं असेल तर दिल्लीवर थोडंसं दबाव तंत्र ठेवावंच लागेल, त्यामुळं शिंदेंचा हा केलेला अट्टाहास. आता शिंदेंना काय मिळतंय आणि काय नाही मिळत आहे हा एक वेगळा प्रश्न आहे. मात्र एवढं नक्की आहे इथं की 5-7 डिसेंबरला शपथविधी होतोय, बोलवण्यात आलंय शिंदेंना, शिंदेंनी मुंबई गाठलेली आहे. आता पुढचा निर्णय काय घेतात शिंदे, उपमुख्यमंत्रीपद स्वतःकडे ठेवतात, कोणत्या दुसऱ्या नेत्याला देतात, गृह खात्याचं काय होतं, Ajit pawar काय बोलणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस नक्कीच कमांड आणि कंट्रोल ठेवतील.